नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. गैबी नगरमध्ये विकासकामे आणि भावी नगराध्यक्षपदावर जोरदार चर्चा. भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांच्याकडे अपेक्षांची वळणं. गैबी नगरचे संस्थापक श्री अमीन खान सलाम खान जमादार माजी सैनिक यांची विशेष मुलाखत घेतली. नांदुरा, आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गैबी नगर परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते व इतर महत्त्वाच्या विकासकामांबरोबरच येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीत भावी नगराध्यक्षपद कोणाकडे जाईल, यावर आज झालेल्या बैठकीत उत्स्फूर्त चर्चा झाली. या चर्चेत बहुसंख्य नागरिकांनी विकासाभिमुख, कार्यक्षम आणि जनतेशी जोडलेले नेतृत्व म्हणून भाजप नेते श्री सुधीरभाऊ मुऱ्हेकर यांचे नाव पुढे केले. बैठकीत वॉटर सप्लायचे पाणी पूर्ण झाल्यानंतर नवीन नगर भागात पाईपलाईन टाकणे, जुन्या नाल्यावरील रस्ता सुधारणा, नदीकाठावरील मोठे प्रकल्प तसेच इतर प्रलंबित कामांवर सविस्तर चर्चा झाली. नागरिकांनी आपल्या अडचणी स्पष्टपणे मांडल्या व तातडीने कामे पूर्ण करण्याची मागणी केली. यावेळी श्री सुधीर मुऱ्हेकर यांनी गैबी नगरचे संस्थापक श्री अमीन खान सलाम खान जमादार माजी सैनिक यांची विशेष मुलाखत घेतली. चर्चेदरम्यान केवळ समस्या आणि उपाययोजना नव्हे, तर भावी नगराध्यक्षपदाची दिशा व दृष्टिकोन यावरही खुली चर्चा झाली. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की सुधीर प्रल्हादजी मुऱ्हेकर यांनी नेहमीच जनतेच्या अडचणींना प्राधान्य दिले आहे. त्यांचा विकासाचा दृष्टिकोन आणि प्रशासनाशी सलोख्याचे संबंध पाहता तेच नगराध्यक्ष पदासाठी योग्य उमेदवार ठरू शकतात. बैठकीस अल्फला मस्जिदचे संस्थापक अध्यक्ष श्री कलीम उल्ला खान साहेब, जबीरू उल्ला खान साहेब, अब्दुल मजहर साहेब, हाजी एनुल हक साहेब, इसहाक आझाद साहेब, अजीम खान जमादार साहेब, अमोलभाऊ ढाके, मोहम्मद जाहीर भाई, माजी अल्पसंख्याक जिल्हा महामंत्री भाजप रफिक भाई, वसीम भाई, इमरान खान तसेच अनेक गैबी नगरवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी नागरिकांनी एकमुखाने असे मत व्यक्त केले की भावी नगराध्यक्षाने केवळ राजकारण न करता विकासाला चालना देणे, जनतेच्या समस्या ऐकणे व त्यावर कार्यवाही करणे हीच खरी जबाबदारी आहे आणि यासाठी श्री सुधीर प्रल्हादजी मुऱ्हेकर हेच सर्वात सक्षम नेतृत्व आहे.